THE NEWS LINE, अचूक, वेधक.
कराड नगरपरिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीत आज शनिवार दिनांक 15 रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या दुसऱ्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी 3 तर नगरसेवक पदासाठी तब्बल 50 अर्ज दाखल झाले. ही माहिती निवडणूक निर्णय अधिकारी अतुल म्हेत्रे यांनी दिली. आज नगराध्यक्ष पदासाठी शरद रामचंद्र देव, झाकीर मौला पठाण तसेच एक अपक्ष उमेदवार अर्ज यांनी दाखल केले. नगरसेवक पदासाठी 15 प्रभागामधून आलेल्या अर्जांमध्ये भाजप, काँग्रेस, लोकशाही आघाडी, जनशक्ती आघाडी तसेच अपक्ष उमेदवारांचे मोठ्या प्रमाणात अर्ज दिसून आले. काही उमेदवारांनी पक्षासोबतच अपक्ष म्हणूनही दुहेरी अर्ज दाखल केले आहेत. प्रभाग क्रमांक 1 नागरिकांचा मागास प्रवर्गमधून सुदर्शन विष्णू पाटसकर भाजप, राहुल दीपक पाटील भाजप आणि शंतनू विष्णू पाटसकर अपक्ष यांनी अर्ज दाखल केले. प्रभाग क्रमांक 2 अ सर्वसाधारण महिलामधून नीलम विनायक कदम भाजप आणि अपक्ष, पद्मजा मिलिंद लाड अपक्ष आणि भाग्यश्री विशाल साळुंखे भाजप यांनी अर्ज दाखल केले. प्रभाग क्रमांक 2 ब सर्वसाधारणमधून सोनाली सुनील नाकोड भाजप, सुहास संभाजी पवार लोकशाही आघाडी अपक्ष आणि विनायक विलास कदम भाजप अपक्ष यांनी अर्ज दाखल केले. प्रभाग क्रमांक 3 अ सर्वसाधारण महिलामधून सारिका विक्रमसिंह देशमुख जनशक्ती आघाडी आणि निकहत जमीर नदाफ अपक्ष यांचे अर्ज प्राप्त झाले. प्रभाग क्रमांक 3 ब मधून सर्वसाधारणमधून जावेद बाबू शेख अपक्ष यांनी अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक 4 ब अनुसूचित जातीमधून विवेक रमेश भोसले भाजप यांचा अर्ज दाखल झाला. प्रभाग क्रमांक 5 अ सर्वसाधारण महिलामधून अर्चना अशोक पाटील यांनी काँग्रेसमधून आपला अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक 6 सर्वसाधारण महिलामधून सानिया अमजद मुतवल्ली अपक्ष यांनी अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक 7 अ मागासवर्ग महिलामधून प्रिया सुहास आलेकरी भाजप व अपक्ष हे दोन्ही अर्ज दाखल केले. प्रभाग क्रमांक 7 सर्वसाधारणमधून घनश्याम त्रिंबक पेंढारकर भाजप, विनायक सदानंद मोहिते शिवसेना व अपक्ष आणि जयंत दत्तात्रय बेडेकर अपक्ष यांनी अर्ज दाखल केले. प्रभाग क्रमांक 8 सर्वसाधारण महिलामधून तेजस्विनी विक्रमसिंह डुबल भाजप यांनी अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक 8 ब मागासवर्ग प्रवर्गातून संजय चंद्रकांत चन्ने यांनी भाजपमधून तर शैलेंद्र शरद गोंदकर यांनी भाजपमधून आणि अतुल अनिल बारटक्के यांनी भाजप आणि अपक्ष हे अर्ज दाखल झाले. प्रभाग क्रमांक 10 मागासवर्ग महिला म्हणून मनीषा किरण मुळे भाजप यांनी अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक 10 ब सर्वसाधारणमधून समाधान बबन चव्हाण भाजप आणि विनोद बाबासो चव्हाण भाजप यांनी अर्ज दाखल केले. प्रभाग क्रमांक 11 अ अनुसूचित जाती महिलामधून वैष्णवी रमेश वायदंडे भाजप व अपक्ष आणि शुभांगी अमोल भोसले अपक्ष यांनी अर्ज दाखल दिले.
प्रभाग क्रमांक 11 ब सर्वसाधारणमधून अमर कृष्णत यादव अपक्ष, गणेश भीमराव पवार भाजप, अभिषेक राजेंद्र भोसले भाजप, अक्षय शिवाजी सुर्वे काँग्रेस आणि अपक्ष आणि धनश्री गणेश पवार अपक्ष यांनी अर्ज दाखल केले. प्रभाग क्रमांक 12 अ सर्वसाधारण महिलामधून शीतल अजय सूर्यवंशी अपक्ष यांनी अर्ज दाखल केले. प्रभाग क्रमांक 12 ब मधून सर्वसाधारणमधून गणेश शिवाजी कापसे अपक्ष, जय बाजीराव सूर्यवंशी अपक्ष आणि अजय भास्कर सूर्यवंशी अपक्ष यांनी अर्ज दाखल केले. प्रभाग क्रमांक 13 ब सर्वसाधारणमधून आशुतोष सुभाष डुबल भाजप, गिरीश बाबूलाल शहा भाजप, शिवराज रामचंद्र कोळी भाजप आणि सिद्धांत जयवंतराव पाटील अपक्ष यांनी अर्ज दिले. प्रभाग क्रमांक 15 ब मागासवर्गमधून विश्वनाथ वसंतराव फुटाणे भाजप आणि अखिल फखरुद्दीन आंबेकरी राष्ट्रीय काँग्रेस यांनी अर्ज दिले. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार उद्या रविवार असला तरी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची सुविधा उपलब्ध असेल, असे निवडणूक निर्णय अधिकारी अतुल म्हेत्रे यांनी सांगितले. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबे, कराड.
THE NEWS LINE, अचूक वेधक.